सर्व विचारवंत मंडळी तसेच बालमित्र आणि मैत्रिणींनो, खऱ्या अर्थानं आजचा दिवस जो आहे 26 नोव्हेंबर 1949ला संविधान हे आपण स्वीकारलं होतं आणि 1950ला हे संविधानानुसार सर्व राज्यकारभार सुरू झालेला आहे.
उपस्थित.
तर आजच्या दिवशी संविधान म्हणजे काय हा जो विषय अत्यंत महत्त्वाचा आहे सुद्धा म्हणतात. आता घटना हा जो विषय आहे, आता आपण सर्व विचारवंत लोकांना सर्व माहीत आहे, पण मी मुलांच्या दृष्टीनं बोलतो की घटना म्हणजे काय, संविधान म्हणजे काय, की आपल्याला एखादं घर जरी बांधायचं असलं तर त्याला 4 पिल्लर लागतात आणि त्या जुन्या म्हणजे खेड्यापाड्यामध्ये जो माळोचा म्हणत माळोचा, त्याला 4 हे ठुण्या असतात आणि त्याच्यावरती हे गवत किंवा कडबा पांघरलेला असतो, त्याच्यावर मग उभा राहून तो आपल्या याचं रक्षण करतो शेताचं.
सर, एका कार्यक्रमात आहे, थोड्या वेळानं फोन करा.
त्या पद्धतीनं आमचं संविधान हा एक म्हणजे
आमचा रक्षक आहे.
हा आमचा रक्षक आहे आणि त्या याच्यावर उभं राहून आम्ही आमचं रक्षण करतो आहोत. अशा पद्धतीची मांडणी या विद्यार्थ्यांसाठी, कारण आपल्या इथं बसली सर्व मंडळींना सर्व माहीत आहे, काही फारसं सांगायची गरज नाही. तर आपण या ठिकाणी आम्हाला संविधानानं समता आणि समानता, समता दिली आहे, स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता, न्याय वेगवेगळ्या आर्थिक न्याय, सामाजिक न्याय हे सर्व दिलेलं आहे. आणि त्याचा उपयोग आपण जर संविधानाचा उपयोग करणारे जर व्यवस्थित नसतील तर वाईट अवस्था होणार आहे. म्हणून आम्हाला संविधान समजून आणि उमजून घ्यावं लागेल आणि आमच्या कृतीत आणावं लागणार आहे. आणि तेच त्याचा म्हणजे अवलंब करताना आमचे सर्व अवलंब करणारे हे जागरूक आणि चिकित्सक असले पाहिजेत, तर खऱ्या अर्थानं त्याचा लाभ आमच्या सर्व समाजाला होणार आहे. कारण त्याची सुरुवातच आहे की आम्ही भारताचे लोक, असा जात धर्म पंथ वगैरे काही म्हणलेलं नाही आहे. आणि सुरुवातीला माणूस जन्माला येतो त्यावेळेस काही असं त्याच्या जात धर्म त्याला लागलेलं नसते, कोणताही भेद नसतो. परंतु नंतर मग ही झाली समता आणि समानता म्हटलं की एक उदाहरण आपल्याला देता येईल की समजा जर विद्यार्थ्यांना एका ठिकाणी भिंतीच्या पलीकडून क्रिकेटचा सामना चालू आहे आणि तो पाहायचा आहे, तर काही जे उंच लोक आहेत त्यांना तो पाहता येईल, पण काही लंगडे आहेत, पांगळे आहेत आणि काही ठेंगणे आहेत, कमी वयाचे आहेत, या सर्व लोकांना पाहता येणार नाही.
धन्यवाद.
म्हणून त्यांना पाहता येण्यासाठी जो काही उभारलेला असे समजा की एका पातळीवरती सर्व आले पाहिजेत, म्हणजे सर्वांना सामना दिसला पाहिजे, त्या पद्धतीने या देशामध्ये ही जी समानता आहे ही की बा शाहू महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर या लोकांनी तुम्हाला आरक्षणाच्या माध्यमातून सर्व एका समपातळीवरती आले पाहिजेत आणि सर्वांना त्याचा लाभ झाला पाहिजे, या दृष्टीनं सर्व मांडणी केलेली आहे. तर फार काही जास्त सांगणार नाही का सर्व लोकांना माहीत आहे, परंतु बाबासाहेब म्हणायचे की बा 100 भाषणं आणि एकच गाणं. 100 भाषणाचा जो प्रभाव होतो तो एका गीतातून होत असतो. साहेबांचे विचार खेड्यापाड्यातून वाड्या वस्तीवरती जे प्रसारित केलेले आहे ते त्यांच्या गीताच्या माध्यमातून, कार्यक्रमाच्या माध्यमातून केलेले आहे. त्या दृष्टीने एक या ठिकाणी संविधानाचं जे गीत आहे ते सादर करतो आहे आपल्यासमोर.